नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. आशा गट प्रवर्तक यांच्या विविध प्रलंबित मागण्यांसंदर्भात आज धुळ्यात बैठकीचे करण्यात आले आयोजन. धुळे व नंदुरबार जिल्ह्यातील आशा व गट प्रवर्तक यांची संख्या 3000पेक्षा जास्तीची आहे. या महिला कर्मचारी गेल्या अनेक वर्षापासून शासनाच्या विविध योजनांची माहिती घराघरापर्यंत पोहोचवण्याचे काम करतात. मात्र त्यांना शासनाच्या वतीने योग्य असे मानधन दिले जात नाही. त्यामुळे आशा कर्मचाऱ्यांना 26,000 व गट प्रवर्तकांना 36,000 किमान वेतन लागू करण्यात यावे. त्यांना शासकीय सेवेत कायम करण्यात यावे. आशा गट प्रवर्तकांना शासकीय कमिटी म्हणून दर्जा देण्यात यावा. आशा व गट प्रवर्तकांना पेन्शन 10,000 रुपये लागू करण्यात यावा. यासह विविध मागण्यांसंदर्भात आज आशा गट प्रवर्तक युनियनतर्फे धुळ्यात कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. दरम्यान यावेळी अनेक मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमासाठी आशा व गट प्रवर्तक महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
आनंद होतोय की बऱ्याच दिवसापासून आपल्या जिल्ह्यामध्ये कॉम्रेड ताईंनी यावं आणि आशांना मार्गदर्शन करावं आणि आज चांगला दिवस आपल्याला उगवलाय. कॉम्रेड, आपण 2007 पासून आशा या योजनेमध्ये काम करत असताना आपल्या हक्काच्या लढ्यासाठी बरेच संघर्ष झाले, आंदोलने झाले आणि काहीतरी आपल्याला पदरात पाडून घेतले. थोडीफार संख्या का असेना, मुंबईचे आंदोलन असेल, केंद्र सेंट्रल याच्यामध्ये आंदोलन असेल, आपल्या जिल्ह्यात काहीतरी याच्यामध्ये लढ्यामध्ये सामील होतात आणि त्या लढ्यामध्ये जाऊन आपल्या संघटनेबद्दल काहीतरी जाणीव आहे त्यांना. आपल्या जिल्ह्यामध्ये 3 संघटनांचे अस्तित्व आहे आणि काही फुटीरवादी संघटना असल्यामुळे आशा आणि गणपती इकडे तिकडे भरकटत चालले आहेत. त्यांना खरी संघटना त्यांना अजून सापडली नाही. खरं कोण आणि वाईट कोण हे त्यांची अंमलबजावणी हे म्हणजे हे केलं नाही, मूल्यमापन केलं नाही. पण आपली CITU ही संघटना पूर्ण देशामध्ये, राज्यामध्ये, जागतिक पातळीवर आपली CITU आहे आणि या CITUच्या झेंड्याखाली प्रत्येक सेक्टरमध्ये काम करणारे कामगार असतील, योजना कामगार असतील, सर्व CITUच्या झेंड्याखाली एकत्र येऊन लढा देत आहेत. देशामध्ये 2 कोटीच्या वरती CITUचे सभासद आहेत.